व्हिडिओ खास यूट्यूबच्या नवीन यूट्यूब बनवणाऱ्या मित्रांसाठी आहे मित्रांनो. तर कसे आहात मित्रांनो, मजेत ना? तर चला, तुम्हाला मी माझा एक अनुभव शेअर करणार आहे, पण त्याआधी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. प्रत्येकाला वाटतं यूट्यूबर व्हावं, आपले लाखो सबस्क्रायबर असावे, आपण यूट्यूबहून इन्कम करावे, पण त्यात अडचण ठरते ते आपली बोलण्याचा कॉन्फिडन्स, कॅमेऱ्यासमोर बोलण्याची भीती. त्याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर कॅमेऱ्यासमोर बोलण्याचा एक अनुभव तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खरं सांगायचं तर सुरुवातीला मला कॅमेऱ्यासमोर बोलण्याची खूप भीती वाटायची, अडखळायचो, बोलता येत नव्हतं आणि मनात असे असंख्य प्रश्न यायचे की लोक काय म्हणतील, घाबरल्यासारखं व्हायचं, माझं बोलणं बरोबर होईल का, कोणी माझ्यावर हसतील. पण हळूहळू कळालं की भीतीवर मात करण्याचा एक उपाय आहे. आपण सराव केला पाहिजे किंवा मग जास्तीत जास्त कॅमेऱ्यासमोर बोललं पाहिजे. मग हा सराव करत करत मला कळालं की कॅमेऱ्याची भीती माझी कमी होते. मित्रांनो, खरं सांगतो, भीती प्रत्येकाला वाटते, पण ती थांबवता आली पाहिजे. खरं सांगू का, भीती थांबवत नाही तर आपल्याला काहीतरी नवीन शिकवते. कॅमेऱ्याची भीती म्हणजे काय लय मोठा प्रॉब्लेम नाही, तो फक्त आपल्या पहिल्या पायरीचा दगड आहे. आज मी या चॅनलवर माझा प्रवास तुमच्यासोबत शेअर करतो आहे. कदाचित अजूनही माझा चेहरा तुम्हाला तणावग्रस्त दिसत असेल, शब्द अडखळत असतील, पण मी शिकतोय, शिकलोय. परफेक्ट होण्याऐवजी सुरुवात करणं महत्त्वाची, परफेक्ट. म्हणून जर तुम्हालाही कॅमेऱ्याची भीती वाटत असेल तर घाबरू नका. एक छोटं पाऊल, छोटा व्हिडिओ बनवा आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात करा, कारण हळूहळू आपला आत्मविश्वास नक्की वाढतो मित्रांनो. आणि मी हळूहळू सुरुवात केली. सुरुवातीला कॅमेरा ऑन केल्यावर अरे बापरे, मी काय बोलतोय. पण आता बघा, तुमच्या याच प्रेमामुळे, सपोर्टमुळे माझे 3000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेत मित्रांनो. माझं फूड रेसिपी चॅनल आहे, मराठी माणूस म्हणून, मराठी माणूस ऑल फूड रेसिपी चॅनल आहे मित्रांनो. माझे सुरुवातीला फक्त 6 ते 7 वर्षे, 1.5 वर्षे माझे फक्त 7 सबस्क्रायबर होते आणि माझा एकच व्हिडिओ व्हायरल झाला, माझे एकदम 1000-1500 सबस्क्रायबर वाढले. आणि तुम्हा सर्वांच्या कृपेमुळे मित्रांनो आज माझे 3000 सबस्क्रायबर झालेत आणि माझा वॉच टाईम मी लवकरच कंप्लीट होईल आणि माझं चॅनल पण मॉनिटाईज होईल. त्यासाठी मित्रांनो खूप मेहनत घ्यावं लागते. मेहनत म्हणजे सातत्य ठेवावं लागतं, व्हिडिओसारखे बनवावं लागते, संयम लागतो, तेव्हा कुठे आपण सक्सेस होतो. आणि सबस्क्रायबर मिळवणे खूप काय मोठी गोष्ट नाही, पण वॉच टाईम मिळवण्यासाठी खूप मेहनत, सतत कंटेंट न बदलणे, एक ती एक कंटेंट टाकणे आणि त्याच कंटेंटवर व्हिडिओ बनवणे, मला ब्लॉगिंगचा खूप नाद आहे मित्रांनो, पण मला कॉन्फिडन्स नव्हता. आता हळूहळू मी शिकतोय. माझ्यासोबतचा तुम्हाला मी अनुभव शेअर करतोय. त्यामुळे कॅमेऱ्यासमोर बोलणे काय लय भीती नाही असं नाही. प्रत्येकजण व्हिडिओ बनवू शकतो. स्वतःवर विश्वास ठेवा हे आणि स्वतःवर जेवढा विश्वास ठेवतात तेवढं तुमच्यासाठी फायद्याचं आहे. कारण आता यूट्यूबवर जर तुम्ही नवीन यूट्यूबर असाल तर यूट्यूबची पॉलिसी खूप बदलली आहेत. आता तुम्ही तुमचे स्वतःचेच व्हिडिओ टाकून चॅनल मॉनिटाईज करू शकता. त्याच्याशिवाय तुमचे चॅनल मॉनिटाईज होणार नाही. कारण दुसऱ्याचे कंटेंट चोरून तो आपल्या यूट्यूबवर टाकणे आणि त्याचा पैसा आपण कमवणे हे चुकी यूट्यूबने सर्व प्रकारे बॅन केलेलं आहे. त्यामुळे कॅमेरासमोर येऊन घाबरणं बंद करा. आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा की आपण बी काहीतरी करू शकतो. मी एकदम ग्रामीण भागातून येतो मित्रांनो, खेड्यातून. मला यूट्यूबविषयी जास्त काय माहीत नव्हतं, पण मी यूट्यूब चॅनल खोललं जवळपास 1.5, 2, 3 वर्ष झालं. माझं एक चॅनल कॉपीराईट स्ट्राईकमुळे बंदही झालं, पण मी दुसऱ्या वेळेस खोललं, पण तरी पण दोन स्ट्राईक माझ्यावर पडल्या. एक रिमूव्ह झाला आणि एक आत्ता आहे ॲक्टिव्ह स्ट्राईक. पण मी आता प्रयत्न करतो की माझे स्वतःचे ओरिजिनल कंटेंट टाकणार, फूड रेसिपीचेच कंटेंट टाकणार, दुसरे कंटेंट अजिबात यूज करणार नाही आणि होईल तेवढं ओरिजिनल कंटेंट टाकणार. तो भलेही नाही व्हायरल झाला तरी चालेल, पण माझा स्वतःचा वैयक्तिक कंटेंट टाकणार. आता त्यामुळे मी यूट्यूबचा आभारी आहे की मला यूट्यूबने काहीतरी वेगळं शिकण्याची एक संधी दिली आहे. त्यामुळे मी ह्याचा पुरेपूर फायदा घेईन. आणि कॅमेऱ्यासमोर बोलायला मित्रांनो अजिबात घाबरू नका. सुरुवातीला सगळ्यांनाच घाबरायला होतं, बोलता येत नाही, अडकळतो आपण कुठेतरी. मग त्याच्यामुळेच म्हणतो, परफेक्ट होण्याऐवजी सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमचं भलेही सक्सेस नाही होऊ द्या, पण एक छोटंसं सुरुवात करायला काहीच हरकत नाही मित्रांनो. आज मी जर ह्या व्हिडिओ टाकला, काही जण हसतील, काही जण वेगवेगळ्या कमेंट करतील, तू का लय मोठा यूट्यूबर आहे का एवढं समजून सांगायलाच. पण माझा छोट्या यूट्यूबरला सांगणं आहे की जे सुरुवात करते, सुरुवात शून्यातूनच होत असते आणि शून्यातूनच विश्व निर्माण होते. शून्य लावलास तरच बाकीच्यांची किंमत वाढते. शून्य लावला तर एकाची किंमत वाढते, शून्य लावला तर दोनाचीही किंमत वाढते, शून्य लावला तर 10,000 जणांचीही किंमत वाढते. हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं बिंदास कॅमेऱ्यासमोर बोला, घाबरायचं अजिबात कारण नाही. भले तुमचा व्हिडिओ नाही व्हायरल होऊ द्या, पण जे खरं आहे तेच बोला. बिंदास या, सुरुवात करा आणि एक छोटंसं पाऊल म्हणून छोटे छोटे व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. हा, एडिटिंगला त्याला वेळ लागतो थोडासा, लोक ते तर सगळ्यांनाच लागते, पण थोडी मेहनत, वेळ आणि सातत्य ठेवावंच लागेल. आणि व्हिडिओ बनवायला विषय निवडावा लागतो, स्क्रिप्ट तयार करावं लागते, शूटिंग करावं लागतं, एडिटिंग करावं लागतं. दिसतं तेवढं सोपं नसतं, पण हाच प्रवास आपल्याला आनंद देऊन आणि काहीतरी शिकवून जातो, हे लक्षात राहू द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला नक्की विसरू नका.